A7 News मध्ये आपले स्वागत. शेख नवाब मित्र मंडळाच्या वतीने नूतन नगराध्यक्ष श्रीरामदादा बांगर व रामकिशन बांगर, सुभाषदादा बांगर यांचा भव्य सत्कार. हिंगोली शहरातील औंढा रोड येथील आपका हॉटेलचे शेख नवाब मित्र मंडळाच्या वतीने नूतन नगराध्यक्ष श्रीरामदादा बांगर, रामकिशन बांगर व सुभाषदादा बांगर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शेख नवाब, शेख सिराज, अध्यक्ष मोटर वाहन चालक संघटना, तसेच चांद पैलवान, खाजाबाई यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नूतन नगराध्यक्ष श्रीरामदादा बांगर हे म्हणाले की, हिंगोली नगरवासियांनी मला भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. तसेच हिंगोली शहराच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहील, असे आभार व्यक्त करताना त्यांनी यावेळी सांगितले. A7 News साठी अनिस अहमद, हिंगोली.